लग्न ही माणसाच्या आयुष्याला कलाटणी देणारी गोष्ट आहे. लग्नानंतर अनेकांचं आयुष्य बदलून जातं. काही काही जणं लग्नानंतर सुधारतात, तर काही काही जणं लग्नानंतर बिघडतात. आता यासाठी सगळ्यांच्या आयुष्यातली कारणं वेगवेगळी असतील, पण गंमत म्हणजे लग्नानंतर त्यांच्या आयुष्यात खूप बदल होतो. कालपर्यंत आईचा ऐकणारा हा आता बायकोचा ऐकू लागतो. यातूनच संसारात खटके उडतात. आता हा आईचं ऐकतो की बायकोचं, हा संशोधनाचा विषय आहे. कधी हा बायकोच्या थोडं जरी उलट बोलला तर बायकोला वाटतं की आईने यालाच आपल्याविषयी असं काहीतरी शिकवलंय आणि हा तेच बोलतोय. आणि या उलट तो जर आईच्या उलट काही बोलला तर आईला वाटतं की याच्या बायकोनं याला आपल्याबद्दल शिकवलंय. या सगळ्यात त्या बिचाऱ्याचं सँडविच होतं. हा भाग वेगळाच आहे. बायकोला वाटतं की हा अजूनही आईचं वासरू आहे आणि आईला वाटतं की हा बायकोचा बैल झालाय. पण बायको आणि आईमधला समतोल साधायला ज्याला जमलंय त्याचा संसार मात्र उत्तम असतो बरं का.